नमस्कार, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? मजेत ना? आज आपण मटकीची खिचडी म्हणा किंवा मटकीचा पुलाव म्हणा ते आपण करणार आहोत आज. त्यासाठी मी कुकर घेतला आहे आणि मी कुकरमध्ये करणार आहे, त्यामुळे मी मटकी कुकरमध्येच भाजून घेते. मटकी मी चांगली दोन पाण्याने स्वच्छ धुतली आहे, साफ करून घेतली आहे तिला चांगली. तिला ना खरपूस भाजायची आहे. मटकीला ना छान भाजून घेऊया आपण. मटकी छान भाजली आहे, बघू शकता. हे असं खाली लाल लाल झालं की काढून ठेवायची आहे मटकी. मी ह्याच्यातच करणार आहे पुलाव. इथे बघू शकता मी अगदी थोडं तेल घेतलंय आणि एक चमचा मी तूप टाकणार आहे. तुम्ही नुसतं तुपावर केलं तरी चालेल. आता आपण इथे कढीपत्ता टाकून घेऊया. तेल तापलंय, राई आणि जिरं पण टाकून घेऊया. इथे लसूण, थोडंसं आलं आणि दोन हिरव्या मिरच्या मी त्या कुटून घेतल्यात, ते आपण टाकूया. दोन मोठे कांदे घेतलेत मी चांगले बारीक चिरून, आणि इथे टोमॅटो पण मी दोन छोटे छोटे घेतलेत. कांदा आपण छान भाजून घेऊया. आपण इथे टोमॅटो टाकून घेऊया. थोडं मीठ टाकते मी.
टोमॅटो चांगला मऊ करायचा आहे. इथे मी तुम्हाला मसाले दाखवते. काश्मीरी लाल घेतले, थोडंसं तिखट घेतलंय कारण आपण ह्याच्यात हिरवी मिरची टाकलेली आहे दोन. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घेऊ शकता. हिरव्या मिरच्या जास्त घेतल्या तर इथे मसाले कमी घ्यायचे. इथे धणा जिरा पावडर घेतली, थोडी हळद घेतली आणि इथे गरम मसाला घेतला आहे मी. आणि ही थोडी कसुरी मेथी हातावर स्मॅश करून घेतलेली आहे. आता आपण हे सगळं टाकून घेऊया. थोडं पाणी टाकूया. इथे मी तांदूळ घेतलाय. मी जो घरात वापरते ना चांदतारा म्हणून आहे तोच घेतलाय. तुम्ही जो घरात वापरायचा, वाडा कोलम झाला, कुठलाही झाला, सुरती झाला, आंबेमोहर झाला किंवा तुम्ही बासमती राईस घेतला तरीही चालेल. एक वाटी मी मटकी घेतलेली तर मी एक वाटीच तांदूळ घेतलेत. ज्या वाटीने मटकी घेतली त्याच वाटीने तांदूळ घेतले. तांदूळ मी स्वच्छ धुतले दोन पाण्याने. कोथिंबीर टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि इथे मी आलं लिंबू घेतला आहे, तो मी पिळणार आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तो तुम्ही लिंबू नाही टाकला तरी चालेल. हे चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता इथे मी पाणी टाकून घेते. पाणी तुमच्या तांदळावर अवलंबून असतं, तर तुम्ही जो तांदूळ वापरता त्यानुसार तुम्ही पाणी टाका.
आणि खिचडी एकदम सुकी करायची आहे किंवा एकदम कोणाला कोणाला एकदम पातळ लागते त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि हा पुलाव आहे त्यामुळे हा जरा खिचडी एकदम मऊसूद अशी आपण पाणी जरा जास्त टाकतो. हे पुलाव आहे त्यामुळे पाणी थोडं कमी ठेवलं तरी चालेल, तो सुट्टा होतो. आता आपण झाकण ठेवून तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. आपला मटकी पुलाव झालेला आहे, आपण बघू शकता. खूप सुंदर वास येतोय. मटकी नेहमी ना भाजून घेतली ना आणि मग टाकली ना की खूप म्हणजे त्याचा एवढा सुंदर वास येतो ना. आपण ताटामध्ये काढून घेऊया. त्याच्यावर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुपाची धार पण टाकू शकता. बघू शकता आपली प्लेट रेडी आहे. खूप छान झाला आहे, खाऊन बघितलं मी, गरम आहे खूप. तर रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला हे खूप आवडेल. खूप छान होतो तो. कधीतरी काहीतरी वेगळं म्हणून नेहमीच आपण डाळ खिचडी करतोच, पण ही पण करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि कमेंटमध्ये सांगा मला की तुम्हाला कशी वाटली. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे अशा छान छान रेसिपी मी तुम्हाला घेऊन येत जाईल. बाय.